तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर. आता ह्या ठिकाणी मित्रांनो आज Pradhin Limited ह्या स्टॉकबद्दल आपण चर्चा करणार आहोत. सत्तावीस रुपये एकतीस पैसे मित्रांनो करंट प्राईस ह्या ठिकाणी चालू आहे आणि काल इंट्राडेमध्ये बघू शकता तुम्ही पाच टक्क्यांचं अप्पर सर्किट लागताना आपल्याला या स्टॉकमध्ये पाहायला मिळालेलं आहे. आता न्यूज मित्रांनो अशी आहे की कंपनी मित्रांनो काय देते, स्प्लिट आणि बोनस अशा दोन्ही गोष्टी देत आहे. आता सर्वप्रथम तर टू रेशो वनचा बोनस कंपनी देईल आणि त्यानंतर वन रेशो टेनचा स्प्लिटसुद्धा देण्याचं ह्यांनी अनाऊन्स केलेलं आहे. म्हणजे जर सपोज करा तुमच्याकडे एक शेअर असेल तर बोनसच्या अनुषंगाने एका शेअरचे तीन शेअर्स होतील आणि त्यानंतर स्प्लिट मिळाल्यानंतर एका शेअरच्या बदल्यात तुम्हाला दहा शेअर्स मिळतील. म्हणजे टोटल जी शेअर्सची संख्या आहे ती तीस ह्या ठिकाणी होणार आहे. म्हणजे एका शेअर्सच्या बदल्यात तुम्हाला टोटल तीस शेअर्स ह्या ठिकाणी रेकॉर्ड डेटनंतर मिळतील. आता ही जी काही बोर्ड ऑफ डायरेक्टर्सची मिटिंग आहे ती सतरा जानेवारी रोजी ह्या ठिकाणी होईल आणि त्यामध्ये ते फायनली डिक्लेअर करतील की बोनस द्यायचा आहे किंवा नाही, किंवा स्प्लिट द्यायचा आहे किंवा नाही द्यायचा आहे. ओके, सो आता ह्यासाठीच मित्रांनो ह्या स्टॉकमध्ये एक अप्पर सर्किट आपल्याला लागताना दिसतंय. सो ह्या गोष्टीमध्ये किती तथ्य आणि ह्या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का ह्याविषयी आपण चर्चा करूया. सो मित्रांनो लॉंग टर्मचे रिटर्न्स तर मित्रांनो पॉझिटिव्ह आहेत. दोन हजार एक पासून आतापर्यंत आठशे चोपन्न टक्क्यांचे ह्याने रिटर्न्स दिलेले आहेत. पण ऑल ओव्हर जर तुम्ही बघितलं तर पाच वर्षामध्ये चाळीस टक्के निगेटिव्ह रिटर्न्स आहेत, एक वर्षामध्ये सतरा टक्क्यांचे निगेटिव्ह रिटर्न्स, ओके, सहा महिन्यामध्ये वीस टक्क्यांचे निगेटिव्ह रिटर्न्स आणि एका महिन्यामध्ये आठ पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्क्यांचे निगेटिव्ह रिटर्न्स आहेत. सो मित्रांनो ऑल ओव्हर जर तुम्ही बघितलं तर कंटिन्युअसली कंपनीने काय केलेले आहेत, निगेटिव्ह रिटर्न्स दिलेले आहेत. ओके, गेल्या पाच वर्षामध्ये फक्त लॉंग टर्मचा परफॉर्मन्स मित्रांनो ह्या ठिकाणी कंपनीचा चांगला राहिलेला आहे. आता ह्या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का त्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करूया. सो मित्रांनो बघू शकता बासष्ट कोटींचं मार्केट कॅपिटलायझेशन आहे. ज्या मोठ्या मोठ्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला ह्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करेन. आणि कंपनी एक स्मॉल कॅप कंपनी आहे आणि पीईचा जर विचार केला तर तेहतीस पॉईंट सहाचा पी आहे, म्हणजे स्टॉक थोडासा ओव्हर व्हॅल्यूड आहे, ह्यात तर काही द्विमतच नाही आहे. आता अर्थातच रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आणि रिटर्न ऑन इक्विटी ह्या ठिकाणी पॉझिटिव्ह आहेत. पण एक गोष्ट तुम्हाला ह्या ठिकाणी समजावी लागेल मित्रांनो, जर तुम्ही थोडंसं खाली गेलात तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता कंपनी प्रॉफिटेबल कंपनी तर आहे. ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता कंटिन्युअस कंपनीने प्रॉफिट्स केलेले आहेत, पण काही मेजर लॉसेससुद्धा कंपनीने केलेले आहेत. तुम्ही बघू शकता बत्तीस लाखांचा प्रॉफिट, एकवीस लाखांचा प्रॉफिट, सोळा लाखांचा प्रॉफिट आणि त्यानंतर अचानक एक कोटी सहासष्ट लाख रुपयांचा मोठा लॉस. त्यानंतर तुम्ही बघू शकता अठ्ठेचाळीस कोटींचा प्रॉफिट के अठ्ठेचाळीस लाखांचा प्रॉफिट केला, त्यानंतर पुन्हा तेवीस लाख रुपयांचा लॉस कंपनीने केला, पुन्हा ह्या ठिकाणी एक दहा लाख रुपयांचा लॉस कंपनीने केला. मग आणि आता सध्या जर तुम्ही बघितलं तर पुन्हा एकदा एक पॉईंट सत्याऐंशी कोटींचा ह्या ठिकाणी कंपनीने प्रॉफिट केलेला आहे. म्हणजे प्रॉफिटमध्ये मित्रांनो कन्सिस्टन्सी नाही आहे. कंपनीने मोठा प्रॉफिट केला ह्यापेक्षा कंपनी छोटा प्रॉफिट करू दे, पण त्यामध्ये कन्सिस्टन्सी ह्या ठिकाणी असायला हवी, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. आणि मुख्य म्हणजे तुम्ही बघितलं तर ऑपरेटिंग प्रॉफिटचा जर आपण विचार केला तर ऑपरेटिंग प्रॉफिट मित्रांनो अत्यंत लहान आहेत ऑपरेटिंग प्रॉफिट्स. ओके, आणि ज्या काही अदर इन्कम्स वगैरे आहेत त्या सगळ्या ॲड केल्यानंतरच मित्रांनो हे सगळे मोठे प्रॉफिट्स किंवा ह्या मोठ्या फिगर्स आपल्याला दिसत आहेत. आता बॅलन्स शीटचा विचार करा मित्रांनो, आणखीन एक गडबड ह्या ठिकाणी आहे. ह्या वर्षी इतका प्रॉफिट वाढण्याचं मुख्य कारण काय? आता मागील वर्षी मित्रांनो तीन पॉईंट पासष्ट कोटी रुपये ह्या ठिकाणी काय होतं, इक्विटी कॅपिटलायझेशन होतं. आता शहात्तर कोटींचं झालेलं आहे. म्हणजे प्रमोटर्सने आपली जी होल्डिंग आहे ती ऑलमोस्ट सगळीच विकून टाकलेली आहे आणि फक्त एकोणीस कोटींचं ह्या ठिकाणी कर्ज तुम्हाला दिसतंय आणि इन्व्हेस्टमेंट्स त्याच्या अगेन्स्ट झिरो आहेत आणि चार कोटींचा रिझर्व आहे फक्त. ओके, सो बॅलन्स शीट अत्यंत वीक ह्या ठिकाणी बनलेलं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टींमुळेच ह्या ठिकाणी इतका मोठा प्रॉफिट आपल्याला ह्या वर्षी पाहायला मिळत आहे. ओके, आता ह्याविषयी मी चर्चा केलेली ह्या अगोदर देखील की प्रमोटर्स बऱ्याच वेळेला आपले शेअर्स विकतात, स्टॉक्स मॅनिप्युलेट करतात, ओके, त्याचे रेट्स वाढवतात आणि त्यानंतर मित्रांनो ते स्टॉक्स पब्लिकच्या गळ्यात मारून बाहेर पडतात. आता तुम्ही ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता इयरली स्टेटमेंट मी ओपन केलेलं आहे. बघा, दोन हजार अठरामध्ये एकाहत्तर पॉईंट अडतीस टक्क्यांची होल्डिंग होती प्रमोटरची, आता तीन पॉईंट नव्याण्णव टक्के राहिलेली आहे. म्हणजे ऑलमोस्ट सगळे शेअर्स विकून प्रमोटर्स बाहेर पडलेले आहेत आणि सर्वसामान्य पब्लिकच्या गळ्यात शहाण्णव टक्के या ठिकाणी होल्डिंग पडलेलं आहे. सो माझं सरळ सरळ मत आहे मित्रांनो, ह्या स्टॉकमध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायला विचार करत असाल सो असा विचार बिलकुलसुद्धा करू नका. आता बरेचसेच लोक म्हणतात की मग हा व्हिडिओ तुम्ही बनवला का? सो मित्रांनो बघा, आपले जे काही marathi बांधव आहेत, बरेचसेच marathi बांधव शेअर मार्केटमध्ये नवीन येत असतात आणि ज्यावेळी ते अशा न्यूज ऐकतात की एका स्टॉकच्या बदल्यात तुम्हाला दहा स्टॉक्स मिळणार आहेत, हा स्टॉक्स खरेदी करा, ओके, तुम्हाला बोनस शेअर्स मिळणार आहेत, त्यावेळी त्यांना त्या गोष्टी अट्रॅक्टिव्ह वाटतात आणि ते अशा प्रलोभनांना बळी पडून आपले पैसे ह्या ठिकाणी वाया घालवतात किंवा लॉस करतात. सो अशा लोकांना सजग करणं ह्या कर्तव्याने मी ह्या ठिकाणी असे व्हिडिओज बनवतो की जेणेकरून त्यांना कळावं की बोनस म्हणजे काय, स्प्लिट म्हणजे काय आणि ह्याच्यामागे नेमका उद्देश काय असतो आणि त्यातून आपल्याला खरंच फायदा होतो का आणि फायदा जर होत असेल तर तो कशा पद्धतीने आपण अनालाइज केला पाहिजे, ह्यासाठी मी हे व्हिडिओज बनवत असतो. ओके, सो अशा पद्धतीच्या न्यूजला बळी पडून इन्व्हेस्ट करणाऱ्यांची संख्या मित्रांनो मार्केटमध्ये कमी नाही आहे. ओके, सो त्यासाठी मी व्हिडिओज बनवतो. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.